नगरपालिका मुख्याधिकारी यांना घरासमोरच्या खड्ड्याची पडली काळजी, बाकी खड्ड्यांचा पडला विसर. नगरपालिका pusad म्हणजे नाव मोठं लक्षण खोटं असेही बोलले तरी काही वावगं ठरणार नाही. शासनामार्फत कोट्यवधी रुपयांचा निधी हा विकास कामासाठी येतो, परंतु त्या विकास कामाच्या निधीमधून जे काम होतात त्या कामाची निकृष्टता हे सर्व पुसदकरांना माहीत आहे. निकृष्ट दर्जाचे काम डोळ्यांनी दिसत असले तरीही मुख्याधिकारी यांच्यामार्फत काम घेणारा कंत्राटदार आणि ठेकेदारावर कोणतीही कायदेशीर कारवाई होताना दिसत नाही. याचेही मूळ कारण म्हणजे तू पण खाय मी पण खातो, विकास काम गेली खड्ड्यात. काहीच दिवसांपूर्वी मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांच्या घरासमोर सिमेंटचा रोड बांधण्यात आला होता. अगदी पावसाच्या काही सरी कोसळताच त्या रस्त्याला खड्डे पडले आणि नगरपालिकेची भिजत घोंगडे उघडे पडले. नगरपालिका pusad मार्फत जेवढेही रस्त्याचे काम करण्यात आले त्या सर्व रस्त्यांना जणू तलावाचे स्वरूप आलेले आहे. परंतु यात उल्लेखनीय बाब म्हणजे मुख्याधिकारी यांच्या घरासमोर खड्डे पडले न पडले की त्या खड्ड्यांना बुजवाबुजवीचे कार्यक्रम सुरू झाले, तेही पाणी सुरू असताना. बाकी pusad खड्ड्यात गेले तरीही चालेल, पण माझ्या घरासमोरचा खड्डा मी बुजवणारच, बाकी पुसदशी माझं काहीही घेणं देणं नाही, अशी आत्मीयता मुख्याधिकारी यांच्या घरासमोर होत असलेल्या कामातून दिसत आहे. म्हणूनच त्यांच्या घराच्या बाजूला असलेल्या टेकडी बरखा टॉकीजच्या रस्त्याकडे मुख्याधिकारी यांचे अजूनही लक्ष गेलेले नाही. ही मोठी दुर्दैवाची बाब आहे. यात सर्वात धक्कादायक म्हणजे आपल्या घरासमोर आणि पुसदमध्ये सर्वत्र निकृष्ट दर्जाचे रस्त्याचे काम झाले आणि ते दिसून येत असून सुद्धा मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांच्यामार्फत कोणतीही कायदेशीर कारवाई करण्यात येत नाही. यामधून तुम्ही समजू शकता मुख्याधिकारी, ठेकेदार आणि कंत्राटदार यांचा संगनमत कारभार. बघू आता तरी बातमी प्रकाशित केल्यानंतर अभिजित वायकोस मुख्याधिकारी नगरपालिका pusad यांना जाग येईल का? स्वतःच्या घरासमोरच्या रस्त्याची ज्याप्रमाणे काळजी आहे त्याचप्रमाणे pusad शहरातील नगरपालिका हद्दीतील रस्त्याची ते काळजी घेणार का? आणि महत्त्वाचे म्हणजे निकृष्ट दर्जाचे रस्ते बांधकाम करणाऱ्या कंत्राटदार आणि ठेकेदार यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार का? याकडे सर्व पुसदकरांचे लक्ष लागलेले आहे.